भंडाऱ्यात वंचित बहुजन आघाडी स्थानिक स्वराज्य संस्थाचं निवडणूक पूर्ण ताकदीने लढणार. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. प्रत्येक पक्ष निवडणुकीत आपली ताकद व मोर्चेबांधणी सुरू केली आहे. भंडारा जिल्ह्यात नगर परिषदचे निवडणुका असून वंचित बहुजन आघाडीने उमेदवारसाठी बैठका घेणे सुरू केले असून महाविकास आघाडीतील घटकसाठी युतीसाठी आमचे दरवाजे खुले असून युती झाली नाही तर हे निवडणूक स्वबळावर पूर्ण ताकदीने लढवणार असे वंचितच्या बैठकीत आवाहन करण्यात आले. यावेळी जिल्ह्यातील भंडारा नगर परिषद, तुमसर नगर परिषद, साकोली नगर परिषद तथा पवनी नगर परिषदकरिता इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती व नावे घेण्यात आली. सदर बैठकीला मोठ्या प्रमाणावर वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शशिकांत भोयर, Maharashtra live news, Bhandara.
युतीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मागील 3 महिन्यापासून BJP सोडून महाराष्ट्रातील सर्व पक्षांना आव्हान केलं आहे की आम्ही युती करण्यास तयार आहोत. त्यामध्ये BJP सोडली तर काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो की जे समविचारी पक्ष आहे सर्वांना आम्ही आव्हान केले होते, पण अजूनपर्यंत आमच्यासोबत कोणी युती करण्यास बोलणी केलेली नाही. पण त्या अनुषंगाने आम्ही आमची वंचित बहुजन आघाडीची पूर्ण ताकदीने भंडारा जिल्ह्यामध्ये तयारी सुरू आहे. त्या अनुषंगाने आम्ही तयारी करत आहोत आणि ते सर्व आदेश बाळासाहेबांनी उमेदवार निवडीचे असो की बाकीच्या युतीसाठी बोलण्याचे असो इथल्या तालुका कमिटीला आणि जिल्हा कमिटीला दिलेले आहे. त्या अनुषंगाने जर कोणी आलंच तर आम्ही युती करून, अन्यथा वंचित बहुजन आघाडी स्वबळावर व स्थानिक स्वराज्य संस्थेचे इलेक्शन लढणार.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency QR code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra live news. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.